ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरवडेत जनावरांच्या गोट्याचा स्लॅब कोसळला, महिलेसह दोन जनावरे जखमी, गोट्याचे बारा लाखाचे नुकसान. सरवडे येथील पानवटा गल्ली गोठण विभागात असलेल्या साताप्पा सदाशिव जरग यांच्या जनावरांच्या गोट्याचा संपूर्ण स्लॅब काल दुपारी अचानक कोसळला. यामध्ये गोट्यात असलेली महिला व दोन जनावरे जखमी झाली. हा स्लॅब एका पिलरवर थांबल्याने जखमी महिला व सात जनावरांना बाहेर काढता आलं. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र गोट्याचे सुमारे बारा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सातापा शिवाजी जरग यांचा गोठण विभागात जनावरांचा गोठा आहे. सध्या त्यांच्या गोठ्यात सात जनावरे होती. त्यांची पत्नी कविता जरग जनावरांना वैरण घालण्यासाठी गेली होती. दुपारच्या सुमारास अचानकपणे गोठ्यावर असलेला स्लॅब खाली कोसळला. हा स्लॅब एका पिलरवर टेकल्याने खाली असणाऱ्या जनावरांना धोका झाला नाही, तरी देखील त्यामध्ये असणारी महिला व दोन जनावरे जखमी झाली. आवाज ऐकून लोक जमा झाले. लोकांनी तात्काळ जनावरे व जखमी महिलेला बाहेर काढलं. जखमी महिलेला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मोठ्या गोठ्याचा स्लॅब कोसळल्याने त्यामध्ये शेतकरी जरग यांचे सुमारे बारा लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. घटनास्थळी तलाठी जीवन कोळी यांनी भेट देऊन वरिष्ठांना माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.